जय शिवराय मित्रांनो. राज्यातील शेतजमिनीच्या pothissa संदर्भात भूमी अभिलेख विभागाच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वाचा असा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि याच्या संदर्भातील एक महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आज मितीला राज्यामध्ये आपण जर पाहिलं तर 1,60,00,000पेक्षा जास्त खातेधारक आहेत, वहितीधारक आहेत आणि अशा वहितीदाराचे खातेदाराचे जे काही सातबारे आहेत हे सातबारे जवळजवळ 4 कोटीपेक्षा जास्त सातबारे आहेत. परंतु प्रत्यक्षात आपण जर पाहिलं तर या जमिनीचे जे उपलब्ध नकाशे आहेत हे फक्त 1 कोटी 60 लाखाच्या घरात आहेत. अर्थात ते सातबारे जरी नवीन तयार झालेले असले तरी प्रत्येक सातबाऱ्याचे प्रत्येक pothissa चे नकाशे तयार झालेले नाहीत आणि पर्यायानं pothissa ची मोजणी करत असताना किंवा pothissa च्या वाटण्या होत असताना त्याची खरेदी विक्री होत असताना मोठ्या प्रमाणात वादंग निर्माण होत आहेत. प्रत्यक्षात शेतकऱ्याचा कब्जा परंतु त्या जमिनीचा नकाशा उपलब्ध नसल्यामुळे जमिनीच्या हद्दी अद्याप निश्चित करण्यात आलेल्या नाहीत. याच्यामुळे मोठ्या प्रमाणात समस्या निर्माण होत आहेत आणि मित्रांनो, याच समस्यावरती कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी आता भूमी अभिलेख विभागाच्या माध्यमातून एक मोठं पाऊल उचलण्यात आलेलं आहे. मित्रांनो, सुरुवातीला राज्यातील 18 तालुके प्रायोगिक तत्वावरती निवडण्यात आलेले आहेत आणि या 18 तालुक्यातील जवळजवळ 4,77,000 हेक्टर जमिनीची मोजणी ही भूमी अभिलेख विभागाच्या माध्यमातून केली जाणार आहे. ही मोजणी करत असताना जो काही मूळ सातबारा असेल किंवा मूळ जो काही गट नंबर असेल तो मूळ गट नंबर, त्याची मोजणी आणि त्याच्या अंतर्गत असलेले पोटहिस्से, या पोटहिस्स्याची मोजणी, त्याच्या हद्दी कायम करणं आणि त्याचे सेपरेट नकाशे उपलब्ध करणं अशा प्रकारच्या प्रक्रिया याच्या अंतर्गत पार पाडल्या जाणार आहेत. याच्यासाठी एका एजन्सीची निवड केली जाणार आहे, त्याच्यासाठीच्या टेंडर प्रक्रिया सुरू आहे आणि याच्या माध्यमातून ही सुरुवातीला प्रायोगिक तत्वावरती 18 तालुक्यातील प्रक्रिया पार पाडून 4,77,000 हेक्टरची मोजणी करून त्याचे नकाशे उपलब्ध करून दिल्यानंतर याचे जे काही फीडबॅक येतील याच्यानंतर याच्यामध्ये काही बदल करून राज्यातील साही विभागामध्ये हा उपक्रम राबवला जाणार आहे. अर्थात राज्यातील संपूर्ण जमिनीची पुन्हा एकदा मोजणी आणि प्रत्येक जमिनीचे प्रत्येक pothissa चे प्रत्येक गट नंबरचे नकाशे उपलब्ध करून देण्याचा उपक्रम हा भूमी अभिलेख विभागाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारचा हा एक महत्त्वाचा असा उपक्रम राबवल्यामुळे प्रत्येक pothissa ला नकाशा उपलब्ध होईल. त्याच्यामुळे पीक कर्ज असतील, शेतकऱ्यांच्या शेतजमिनीची खरेदी विक्री असेल किंवा इतरही काही ज्या काही समस्या असतील ते याच्या माध्यमातून आता सुटण्यासाठी मदत होणार आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर शेतजमिनीच्या भविष्यानं किंवा वारसानं वाटण्या होत असताना फक्त दिशा दाखवल्या जातात, हद्दी कायम केल्या जात नाहीत किंवा वाटण्या कायम केल्या जात नाहीत आणि पर्यायानं भविष्यामध्ये जर काही असे अधिग्रहण असतील किंवा इतर काही असतील अशा जर बाबी आल्या तर मोठे जे काही वादंग निर्माण होतात हे याच्या माध्यमातून आता कुठेतरी कमी होण्यासाठी मदत होणार आहे. धन्यवाद.